गोविंदा पथकांचा जल्लोष आणि बक्षिसांची लयलूट असा माहोल यंदा वर्तकनगर येथील संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि आमदार प्रताप सरनाईक फाउंडेशन यांच्या संस्कृतीची दहीहंडी 2024 या महोत्सवात पाहायला मिळाली. यंदा 9 थर लावत आर्यन्स गोविंदा पथकाने 11 लाखांचे बक्षीस व ट्रॉफी पटकावली. या उत्सवात मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, अभिनेता प्रसाद ओक, अभिनेता मंगेश देसाई, अभिनेता क्षितिज दाते, शरीर सौष्ठत्वपटू सुहास खामकर आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी इत्यादींसह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. भर पावसामध्ये जय गोविंदा पथकाने 10 थर लावण्याचा प्रयत्न केला, पण तो थोडक्यात हुकला. पण या त्यांच्या जिद्दीला आणि मेहनतीला सलाम. गोविंदांच्या सुरक्षेला प्राधान्य. अतिशय जल्लोषात, उत्साहात यंदाचा हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, मुंबई T20 लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक, नगरसेविका परिषद सरनाईक तसेच संपूर्ण सरनाईक परिवारासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, गोविंदा प्रेमी येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज गोकुळाष्टमीचा उत्सव आहे आणि आजच्या दिवशी आज तुम्ही बघताय की किती मंडळ या ठिकाणी सहभागी झाले. खूप मनामध्ये आनंद आहे, उत्साह आहे. हा उत्साह त्यांनी कायम ठेवावा अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे. परंतु अपघात विरहित हा गोकुळाष्टमीचा सण व्हावा अशी माझी त्यांना विनंती आणि त्या त्या विनंतीनुसारच त्यांनी थरावर थर रचावे असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे.
विक्रम इथेच रचला होता आता.
हो, वर्तकनगरचं आणि प्रामुख्यानं ठाण्याचं नातं हे वेगळं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला जी शिकवण दिली त्या शिकवणीनुसार आम्ही या ठिकाणी हा उत्सव साजरा करत असतो. विश्वविक्रम ह्याच वर्तकनगरच्या मैदानावर झालेल्या 9 थर रचणाऱ्या मंडळाला जागतिक कीर्ती मिळाली आहे. गिनीज बुकामध्ये त्याचं नाव नोंदवलेलं आहे आणि त्याचबरोबर आम्ही लिम्का वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा ते नाव स्थापन झालेलं आहे.